नवापूरमध्ये इस्कॉनतर्फे श्री जगन्नाथ रथयात्रेचे भव्य आयोजन. Navapur येथे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना अमृत संघ इस्कॉन नवापूरच्या वतीने आज शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री जगन्नाथ भगवान यांच्या भव्य रथयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही रथयात्रा हनुमान मंदिरापासून दुपारी दोन वाजता सुरुवात होऊन संपूर्ण शहरात भक्तिभावाने यात्रा काढण्यात आली. यात्रेचा मार्ग हनुमान मंदिर, लाईट बाजार, सरदार चौक, राम मंदिर गल्ली, गुजर गल्ली, आंबेडकर चौक, बस स्थानक मार्ग, टाउन हॉल, Navapur असा होता. या यात्रेत शहरातील विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह महिला व लहानग्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्वांना भगवंताच्या रथाला ओढण्याचे सौभाग्य लाभले. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री जगन्नाथ यांच्या रथाला भक्तिभावाने ओढणाऱ्याला पुनर्जन्म न मिळता मोक्ष प्राप्त होतो, म्हणून रथ ओढण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. या यात्रेत Navapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे भरत गावित, Navapur भाजपा विधानसभा प्रभारी अजय गावित यांची विशेष उपस्थिती होती. आमदारांनी या रथयात्रेत भक्तिभावाने भक्तांसोबत भक्तीच्या रसात न्हावून मंत्रमुग्ध होऊन नाचले. यात्रेनंतर सायंकाळी सात वाजता सुरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे डॉक्टर सर्वसाची दास यांचे प्रेरणादायी प्रवचन व कथा संपन्न झाली. त्यानंतर श्री जगन्नाथ भगवान यांच्या जीवनावर आधारित एक विशेष भक्ती नाटक सादर करण्यात आले. यात्रेदरम्यान Navapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रतिनिधी मनोज बोरस.
मी विनंती करतो की ते सर्वांनी प्रसादाचा आस्वाद घेऊन गेल्याशिवाय कोणी जाऊ नये आणि सर्व रथयात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात माझे बंधू भगिनी सहभागी झाले, त्याबद्दल पुनश्च तुमचं मी आभार व्यक्त करतो. जय जगन्नाथ.
आपसे विनती है करबद्ध कि हम बहुत उत्साह से हरे कृष्ण महामंत्र कीर्तन करें. भगवान जगन्नाथ की कृपा हम सबके हो और हम सब ये रथ यात्रा महोत्सव को एक सुचारू रूप से संपन्न करें. तो सभी निवेदन है, फिर से एक बार जोर से दोनों हाथ ऊपर, एकदम प्रेम से, जोर से, जोर से एक साथ बोलिए हरे कृष्ण.